कौतुकास्पद या ठिकाणी शिवजयंती गेल्या 5 वर्षापासून या ठिकाणी ते साजरी करतायत. मी सर्व स्पर्धकांचे या ठिकाणी अभिनंदन करेल की त्यांनी हिरिरीनं भाग घेऊन स्पर्धा जिंकण्यासाठी जी काही कसरत केलेली आहे ती फार मोठी आहे. त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. हिंदवी स्वराज्याचे संकल्पक शहाजीराजे भोसले, संकल्पिका राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, जे स्वराज्य प्राणपणाचं बलिदान देऊन जे राखलं ते शाक्तवीर संभाजीराजे, या महाराष्ट्र आणि राष्ट्र घडवण्यासाठी ज्या ज्या महामानवांनी आपलं बलिदान दिलं त्या सर्व महामानवांना अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना गेल्या 387 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये नाही तर घराघरात, देशात आणि जगातल्या 150 देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत आहे. काय असे छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये की जगातल्या 150 देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत आहे? हेच तर फार मोठे रसायन आहे जे तुम्हा मला या ठिकाणी आता समजलं आहे. आणि म्हणून शिवचरित्रामधून या ठिकाणी बऱ्याच गोष्टी आपण घेऊन आपल्या वैयक्तिक स्वराज्यामध्ये आपण त्या अंमलात आणायच्या आहेत आणि स्वतःच एक व्यावसायिक, शैक्षणिक, एक सामाजिक, राजकीय स्वराज्य आपण स्थापन करायचे आहेत, हे शिवचरित्रामधून या ठिकाणी शिकायचे आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे स्त्रियांचे आदर करणारे राजे होते. अगदी बालपणापासूनच तसा ठसा राष्ट्रमाता जिजाऊंनी त्यांच्या मनावर त्या ठिकाणी उमटला होता. तर ज्या मातेने असा पुत्र घडवला तो जो स्त्रियांचा आदर करणारा, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन चालणारा आणि एक आदर्श राजा म्हणून आजही लोकांच्या मनावर त्या ठिकाणी राज्य करतोय, हेच त्या ठिकाणी आपल्याला शिवजयंतीमधून शिकायचं आहे. आजच्या या काळामध्ये घराघरात असणाऱ्या ज्या काही जिजाऊ आहेत, घराघरात असणारे जे काही शहाजी आहेत आणि जे फिरणारे जे काही शिवाजी आहेत, यांनी शिवचरित्रामधून अनेक गोष्टी घेऊन त्याचा अंमल आज या ठिकाणी करायचा आहे. या प्रसंगी हिंगणघाटच्या ताईला मी श्रद्धांजली वाहतो की अशी घटना पुन्हा एकदा पुन्हा या महाराष्ट्रामध्ये घडू नये आणि म्हणून शिवचरित्र वाचून त्यातून आपण या ठिकाणी आदर्श घ्यावा आणि हा आदर्श समाजावर त्या ठिकाणी ठेवावा. अगदी निर्भयपणे मुलींनी शाळेत, महाविद्यालयात जाताना निर्भयपणे त्या गेला पाहिजे, असल्या प्रकारचं वातावरण समाजामध्ये निर्माण झालं पाहिजे. हेच खरं शिवजयंतीमधून आपल्याला या ठिकाणी साकार करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जात, धर्म, पंथ, भाषा या पलीकडे जाऊन त्याच्या पुढे एक पाऊल त्यांनी टाकलेलं आहे. अगदी काळाच्या पुढे एक पाऊल त्यांनी टाकलं आणि म्हणून.